आपल्यासोबत शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते संजय शिरसाट आहेत. सर, आज uddhav thackeray दिल्लीला गेलेले आहेत कारण महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची एक महत्त्वपूर्ण मीटिंग जी आहे ती दिल्लीमध्ये होणार आहे. काय एकूण सांगाल, कारण काय त्याची कंडिशन वाटते तुम्हाला?
मला बैठक वगैरेची काही कल्पना नाही, परंतु माझ्याकडे जी माहिती आहे, uddhav thackeray सहकुटुंब सहपरिवार देवदर्शनाला गेलेले आहेत.
देव देवदर्शनाचं देवदर्शनाचं तुम्ही म्हणताय, पण त्या ठिकाणी बैठक होणार आहे.
तिथं अहो बैठक हा विषय वेगळा असतो. खासदाराला भेटणं, बैठक होणं हा एक पार्ट असतो त्यातला. मूळ आम्हाला देवदर्शन करायचे. सोनिया देवी आहे तिथं, राहुल देव आहे तिथं, त्यांचे दर्शन घेतल्यानंतर महाराष्ट्रात जे काही अलबेल होणार आहे, सत्ता परिवर्तन होणार आहे, त्यासाठी त्यांना पहिलं त्यांच्याशी त्यांना त्या पावन करणं किंवा त्यांचा आशीर्वाद घेणे गरजेचं आहे, म्हणून ते कदाचित गेले असावे.
आदित्य ठाकरे सध्या खूप आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत, कारण वरळीमध्ये सध्या वरळीमध्ये आदित्य ठाकरे अनेक ठिकाणी फिरताना बघायला मिळत आहेत, अनेक ठिकाणी उद्घाटन करताना बघायला मिळत आहेत, अनेक ठिकाणी भेट देताना देखील बघायला मिळत आहेत.
मग पाच वर्ष काय करत होते? पाच वर्ष ते वरळी मतदारसंघ कुठं शिफ्ट झालेला नव्हता, तिथंच होता. तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर वरळीमध्ये जाऊन मी काहीतरी मोठं काही काम करतो, काय करतात? भेटीगाठी घेतात म्हणजे काय करताय? काम करण्याची एक पद्धत असते. लोकांशी टच हा कायमस्वरूपी असला पाहिजे. एक दिवसाच्या टचमुळे लोक आपल्याशी होत नसतात, म्हणून त्याची ह्याची काळजी आत्ता करण्यात काय अर्थ आहे? मला वाटतं वरळी मतदारसंघ त्यांच्या हातातून निसटत चालला आहे आणि मग आता आपलं काय हा प्रश्नचिन्ह कदाचित त्यांच्या समोर आहे, म्हणून ते आता भेटी द्यायला सुरुवात केलेली आहे. मतदारसंघाच्या शोधामध्ये आता त्यांना दुसरीकडे जावं लागेल, कारण की स्थानिक कार्यकर्त्याचा विरोध हा वाढत चाललेला आहे.
पण सर, एकीकडे आपण बघितलं तर uddhav thackeray यांनी काही दिवसांपूर्वी जो मेळावा घेतला होता त्या मेळाव्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं की मुंबई महानगरपालिका ही आपल्या ताब्यात असली पाहिजे, यासाठी मुंबईमध्ये जास्तीत जास्त आमदार जे आहेत ते शिवसेनेचे निवडून आले पाहिजे. याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गट आहे तो जास्तीत जास्त जागा मागेल असं वाटतं.
अहो यांची युती होते का नाही हाच मुळात बेसिक प्रश्न आहे. यांची युती होण्याची शक्यता मुळात कमी आहे. यांना मुंबईच पाहिजे, यांना महाराष्ट्राशी काही घेणं देणं नाही, कारण की सोन्याचं अंड देणारी कोंबडी ज्याला हे म्हणतात, समजतात, आणि मग खऱ्या अर्थानं याच्यावर जर सत्ता आपली असली तर बाकी महाराष्ट्र गेला खड्ड्यात. मग तिकडे शेतकरी मरोत का विद्यार्थी आंदोलन करोत का आरक्षणाचा मुद्दा निघो, त्यांना काही घेणं देणं नाही. मुंबईमध्ये आपली सत्ता जर आली तर आपलं जी काही रोजीरोटी आहे, जे आपल्या टक्केवारीच्या माध्यमातून चालते, ती कंटिन्यू चालेल आणि मग याच्यासाठी ते कुणाशीही कॉम्प्रोमाइज करू शकतात.
पण महाविकास आघाडीमध्ये uddhav thackeray गट मुंबईमध्ये जास्त जागा मागताय आणि त्याच्यामुळे काही आलबेल नाही असं देखील म्हटलं जात आहे.
आलबेल कुठे आहे? काँग्रेस कधी त्यांच्याशी बोलली? आतापर्यंत गेल्या चार महिन्यामध्ये काँग्रेस कधी त्यांच्या मातोश्री निवासस्थानी गेलेली नाहीये, हे इतरांच्या निवासस्थानी गेलेले आहेत. सिल्वर ओकला हे जात आहेत किंवा जॉईंट पत्रकार परिषद जरी घ्यायची असले तर त्यांना दुसरीकडे घ्यावी लागते. म्हणून काँग्रेसने आता आताच त्यांच्यापासून चार हात दूर राहण्याचं त्यांचा जो काही प्रयत्न चालले ते ह्यासाठी चाललेले आहेत की त्यांना काँग्रेसला सर्वात जास्त जागा पाहिजेत. लोकसभेमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट ह्या उबाठापेक्षा शंभर पटीने जास्त आहे. एक असलेले तेरावर गेले तर त्याचा याचा अर्थ ते शंभर पटीने एकशे वीस पटीने पुढे ते स्ट्राईक रेट आहे तो त्यांचा.
बरोबर. पण महाराष्ट्र काँग्रेसमध्ये चर्चेमधून हा मुद्दा सुटत नसल्यामुळे दिल्लीला गेले असल्याचं देखील कळतं आहे. दिल्लीला याच कारणास्तव उद्धव ठाकरे गेलेत आणि याच संदर्भात चर्चा होणार आहे की मुंबईमध्ये सर्वाधिक सीट जे आहे ते उद्धव ठाकरे गट निवडू इच्छितो.
हेच सांगितलं मी. मी जे काही बोललो देवदर्शन, हा देवदर्शन हे आहे. स्थानिक काँग्रेस ही उबाठा गटाला मानायला तयार नाही, त्यांचं ऐकायला तयार नाहीत. मग आपल्याला आता दिल्ली शहरांचे पाय धरले पाहिजेत, त्यांच्याकडून होकार मिळवून घेतला पाहिजे, यासाठी असलेला हा दौरा आहे. इतरावर नावं ठेवणं किती सोपं असतं हे आता त्यांना कळेल. आता तुम्ही काय करतायत, कुठं गेला तो तुमचा स्वाभिमान, कुठं गेले सर्व? अहो एक याच्यासाठी तीन तीन दिवस दिल्लीमध्ये सहकुटुंब तुम्हाला जावं लागतंय. ही अशी परिस्थिती कधीही शिवसेना प्रमुख हयात असताना आलेली नव्हती ना शिवसेना प्रमुख कधी दिल्लीला गेले.
एकीकडे एकनाथ शिंदे शिवसेना गटाला जे आहे ते गद्दार म्हणून संबोधलं जातं, दुसरीकडे raj thackeray यांना सुपारीबाज म्हणून वारंवार जे आहे ते उद्धव ठाकरे गटाकडून हिणवलं जात आहे.
बाकीचे सर्व जे पक्ष आहेत ना ते तुच्छ आहेत, हीन आहेत. हे शरद पवारला सुद्धा चोर म्हणायचे. त्यांची भाषणं पहा, शरद पवार एक नंबरचा डाकू आहे, चोर आहे असेच हे म्हणत होते. काँग्रेसला तो वाटेल ते बोलत होते. परंतु जेव्हा सत्तेचा वेळ येते त्या टायमाला आता यांची नीती इतकी भ्रष्ट झालेली आहे, कुणाशीही कॉम्प्रोमाइज करेल परंतु सत्ता द्या, हा सत्तेचा कटोरा घेऊन ते आज दारोदारी जात आहेत ना, ही अवस्था स्वतःचे नीतिमत्ता गमावल्यामुळे झालेली आहे. म्हणून आता हे कुणाला काही बोलत पण स्वतःची अवस्था ना घरका ना घाटका अशी त्यांची झालेली आहे.
पण सर, एकीकडे आपण जर बघतोय तर उद्धव ठाकरे गट जो आहे तो पूर्णपणे अपात्र असल्याचा दावा करत भरत गोगावले यांनी कोर्टात याचिका दाखल केली आहे. मात्र या संदर्भात खरं तर हे सगळं प्रकरण उभं केलं जात आहे कारण हे प्रकरण विलंब या प्रकरणाला लागावा असं ठाकरे गटाकडून सध्या म्हटलं जात आहे.
अहो तुमच्या बाजूने निर्णय नाही लागला तो कोर्टावर दबाव आहे, याचिका लवकर निकाली लागली नाही तर को कोर्टसुद्धा भ्रष्टाचारी आहे, इलेक्शन कमिशनर पैसे घेत आहे. तुम्हाला या राज्यघटनेवर विश्वास मुळात नाही.
प्रत्येक नागरिकाला आपला हक्क मागण्यासाठी कोर्टात जाण्याची संधी आहे. कोर्ट त्यांच्यासाठी निर्माण झालेलं आहे. मग इतर जर कोर्टात गेले तर तुमचं पोटदुखी कशाला पाहिजे? कोर्ट ठरवेल ना त्याची याचिका घ्यायची का फेटाळायची. मग आता कोर्टाचे निर्णय जर तुम्हीच घ्यायला लागले, कोर्टापेक्षा जर स्वतःला वरिष्ठ समजत असाल तर मला वाटतं हे न्याय व्यवस्थेच्या बरोबर नाही ना. तुम्हा याचा अर्थ तुम्हाला राज्यघटनेवर विश्वासच राहिलेला नाही. तुम्ही कराल ते खरं, बाकी कराल ते सगळं खोटं. ही जी काय तुमची प्रवृत्ती आहे आता ही लोकांना कळालेली आहे. म्हणून यांनी किती आदळआपट केली तरी यांचा पराभव झालेला आहे आणि ते मान्य करण्याची ताकद यांच्यात नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.